नमस्कार. ज्या pik Vima कंपनी विरोधात आपण लढा उभा केलेला आहे, त्यामध्ये जसं आपण सांगत होतो त्याच पद्धतीनं कंपनी ही कृषी सचिवाकडे गेली आहे, राज्याच्या कृषी आयुक्ताकडे गेलेली आहे आणि तिथं काल सुनावणी झालेली आहे. या सुनावणीवर आपलं बारीक लक्ष होतं. स्वाभिमानी शेतकरी संघटना ध्यान ठेवून होती त्या सुनावणीवरती. त्या सुनावणीमध्ये कृषी विभागानं सुद्धा आपली बाजू चांगली मांडलेली आहे. त्याबद्दल जिल्हा प्रशासनाचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आणि जी सुनावणी झालेली आहे काल, या सुनावणीमध्ये pik Vima कंपनीचं म्हणणं आहे की खंड वाशिम जिल्ह्यामध्ये पावसाचा पडला नाही, परंतु पावसाचा खंड कसा पडला हे कृषी विभागानं त्यांना वारंवार सांगत आहेत. त्याचे सर्वे सुद्धा झालेले आहेत, परंतु त्यांचं म्हणणं आलं 1 मिलीमीटर पाणी पडला. आता मला सांगा, 1 मिलीमीटर पाऊस पडला असं कंपनीचं म्हणणं आहे, पण 1 मिलीमीटर पावसाचा पिकावर काय परिणाम होतो? म्हणजे इनडायरेक्टली पिकाला काय ऊर्जा भेटते का? डायरेक्ट नाही भेटत ना. मग तो खंड ग्राह्य धरावा यासाठी काल सुनावणी झाली. सुनावणीचा निकाल उद्या 25 तारखेला हे राज्याचे आयुक्त अनुप कुमारजी देणारच आहेत, तर त्यांनी राखीव ठेवलेला आहे. 3 जिल्ह्याचा निकाल आहे, त्यामध्ये आपण आहो, बीड जिल्हा आहे. या जिल्ह्यामध्ये आपलं पूर्ण लक्ष आहे, काय होते काय नाही होते आपण बघणारच आहे. आणि तुम्हाला तर माहीतच आहे की आपण दुसरी सुद्धा तयारी केलेली आहे कंपनी विरोधामध्ये कोर्टामध्ये जाण्याची. कारण कंपनी जशी आपल्या आयुक्तालयात गेली होती, म्हणजे अमरावती आयुक्तात गेली होती, अमरावतीतून मुंबईत गेली, मुंबईतून ही कंपनी दिल्लीला सुद्धा जाऊ शकते, केंद्राकडे सुद्धा जाऊ शकते. कारण या कंपनीला फार ताकद आहे, त्याच्याकडे ती काहीही करू शकते, म्हणून ती कंपनी केंद्रात सुद्धा जाईल. असो काही होईल, आपल्याला एक आशा आहे आज बिन जसं अमरावती आयुक्तांनी आपल्या बाजूने निकाल दिला, शेतकऱ्याला बाजूने निकाल दिला, तसंच राज्याचे कृषी आयुक्त सुद्धा अनुप कुमारजी आपल्या बाजूने निकाल देतील, शेतकऱ्याच्या बाजूने निकाल देतील, सर्व गोष्टी पाहून आपल्या बाजूने निकाल देतील अशी आपल्याला सुद्धा आशा आहे. आणि निश्चितपणानं या लढाईमध्ये आपल्याला ताकद मिळेल, बळ मिळेल. आणि तुमच्या सर्व शेतकऱ्यांना सुद्धा माझी विनंती आहे, जे फॉर्म आपण गावागावात देतोय, जे तुम्हाला आम्हाला कोर्टात जायसाठी लागणारी डॉक्युमेंटरी आहे, ही डॉक्युमेंटरी तुम्ही सुद्धा प्रोव्हाइड करा. आपण सुद्धा कोर्टात जायची तयारी केलेली आहे. कंपनीला आपण सहजासहजी सोडणार नाही एवढं मात्र निश्चित आहे.